माळ गळा गोपी चंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा. अंतकरणामध्ये वारकऱ्यांविषयी कळवळा ठेवणं हाच आपल्या आयुष्यातील खरा धर्म आहे. म्हणून महाराज म्हणतात की जीवन जगत असताना प्रेमानं जीवन जगा, प्रतिष्ठेने वागा, निष्ठेने जगा, सत्कर्माला लागा, स्वधर्माला लागा, अन्यायापासून दूर भागा. जशी अन्न तशी बुद्धी म्हणून सात्विक अन्न खागा, कोणावर येऊ नका रागा, भगवंताशी जोडा प्रेमाचा धागा आणि काय मागायचंय ते भगवंतालाच मागा. देण्यासाठी प्रत्यक्ष भगवान शिवजी आहेत उभा, दिल्याशिवाय राहणार नाही, परंतु तशी सेवा आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे महाराज. नाही तसं जर विचार केला तर माणसाच्या देहाचं काही खरंय महाराज, काय खरंय. आता मला सांगा, एक दिवस असंच मी कीर्तनाला गेले, गेल्याच्या नंतर सांगितलं की या गावातली सगळी माणसं मरणार. एक म्हातारी उठली आणि मागून मोठ्या मोठ्याने हसायला लागली. म्हणलं का हो आजी का हसतात? ती म्हणली महाराज तुम्ही आत्ताच सांगितलं ना या गावातली सगळी माणसं जाणार. मी म्हटलं मग? ती म्हणली महाराज मी या गावची नाही. मग तू काय देवाची आजी का देवाची पणजी का देवाची खापर पणजी? नाही, प्रत्येक माणसाला जायचंय. आता मला सांगा, आपल्याकडे हे नाही उर आले अवतार आणि एरते पामर जीव किती. आता मला सांगा आपल्याकडे टाइम किती राहिलाय? कीर्तनाचा नाही, आपल्या आयुष्याचा किती टाइम राहिलाय आपल्याकडे? अर्धा तास. <laughs> म्हणजे मी घरी जाते का नाही याचा बी काही भरोसा आहे महाराज, आहे का? मग मारता का मला लगेच? नाही ना. मग आपल्याकडे टाइम फार कमी आहे. म्हणून महाराज म्हणतात की लवकरात लवकर जागं व्हा आणि भगवंताचं चिंतन करा. आपण जर विचार केला ना मायबाप, गर्व अभिमान, मला हे येतं मला ते येतं मी इतका मोठा, हे सर्व काही सोडून द्या महाराज. एक दिवस प्रत्येक माणसाला जायचंय, राहण्यासाठी कुणी आलं नाही. आता मला सांगा, तुम्हा सर्वांना माठ माहीत आहे का? माठ माहिती ना? एक वेळेस त्या माठाला प्रश्न केला की तू एवढा थंड का राहतोस? उन्हाळ्यामध्ये असो, पावसाळ्यामध्ये असो, हिवाळ्यामध्ये असो, तू एवढ्या थंड का राहतोस? त्या माठानं गोड उत्तर दिले महाराज. त्या माठानं सांगितलं, दिदी ज्याला माहिती आहे, ज्याचा भूतकाळही याच मातीत आहे आणि भविष्यकाळही याच मातीत आहे, त्यानं गर्व करावं तरी कोणावरी, कोणावरी गर्व करावा त्यानं. म्हणून लहानपण देगा देवा आणि मुंगी साखरेचा. आता मला सांगा महिला मंडळ, तुम्हाला मुंगी माहिती आहे का? मुंगी माहिती आहे ना? मग एका मुंगीने जर ठरवलं आपल्या संपूर्ण अशी मंदिराला कीर्तनाला प्रदक्षिणा घालायची, किती वेळ लागेल त्या मुंगीला?
किती वेळ लागल? 2-4 दिवस सहज लागतील महाराज. 4 दिवसात सुद्धा पोहोचणार नाही. आहेच त्या मुंगीचा जीव किती. मग एक मुंगी दुसऱ्या मुंगीला म्हटली, म्हणे मला दिल्लीला जायचंय. ती म्हणली, पागल आहे का? या कीर्तनाला मंदिरालाच प्रदक्षिणा घालायचं म्हटलं तर तुला 4-5 दिवस लागते. दिल्लीला जायला तुझा आयुष्य जाईन मुंगीबाई, तरी पण तू दिल्लीला जाऊ शकत. आता मला सांगा महिला मंडळ माग चष्म्यावाल्या ताई, मला सांगा की मुंगी दिल्लीला जाऊ शकते का? नाही. पण ऐका, तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावरती बसली
<laughs> जाते दिल्लीला आता,
तर बिनबोबाट दिल्ली गाठली महाराज त्या मुंगीनं. ना तिकीट, ना चेकिंग, ना पेट्रोल, ना डिझेल. आणि मग तिकडं गेल्याच्या नंतर तिकडल्या मुंगीनं कवठ्याच्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला.
रामकृष्ण.
ती म्हणली, बघ म्हणली मी दिल्लीला आले. ती म्हणली, आत्ता बाय तू दिल्लीला कसं काय? ती म्हणली, मी दिल्लीला यायचं फक्त दोनच कारण. पहिली गोष्ट म्हणजे मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हात मोठ्याचा धरला, मी दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचले. म्हणून जीवन जगत असताना लहान व्हा आणि संतांची संगत करा, बिनबोबाट देवाचं घर आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज सांगतात भगवंताचं चिंतन करा, आषाढी पंढरीची वारी करा. आणि ही आषाढी पंढरीची वारी सतत संतांनी केली मायबाप, सकल संत महात्म्यांनी केली, जगद्गुरु तुकोबारायांनी केली. तुकोबाराय हे निष्ठावंत वारकरी, प्रत्येक वारीला पंढरपूरला जात होते. पण जात असताना जगद्गुरु तुकोबाराय आजारी पडले. आता तुकोबारायांना पंढरपूरला जाता येत नाही, मग त्यांनी काय केलं? आणि असंच झाले आजकाल प्रत्येक माणसाला कोणत्या ना कोणत्या कारणास्तव पंढरीला जाता येत नाही. पण खरं सांगू, आज तुम्ही तुमच्या गावातच पंढरपूर केलं की काय असं म्हटलं तरी काय हरकत नाही महाराज. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळ, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
स्वर्गी नाही.
हे किती मोठा सोहळा आहे महाराज. आता फक्त लोकांमध्ये बदल होणं जास्त गरजेचं आहे, नाहीतर महाराज आम्ही जाम झालो सांगू सांगू आणि तुम्ही पॅक झाले तर ऐकू ऐकू. तुम्ही काही कमी महाराज लोक वाटं लावलीत का? कोणत्याही क्वालिटीचा महाराज येऊ द्या, तुम्ही म्हणतात खरं या पटतं या, खरं या पटतं या, आणि महाराज गेले की धंदा आहे त्यांचा. पण तुकोबाराय म्हणतात अरे असं करू नका. आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. आता तरी पुढे हाची दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
हे सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
महाराज सांगतात आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. महाराज म्हणतात आतापर्यंत नाही कधी आपण आपल्या आयुष्याच्या कल्याणाचा विचार केला, पण आता तरी, आतापर्यंत नाही कधी आपण ज्ञानेश्वरी पारायण केलं, पण आता तरी जागे व्हा आणि भगवंताचा
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा.
जागा रे भाईनो जागा.
चोर निजला नाडोनी, चोर निजला नाडोनी बाबा, चोर निजला नाडोनी भागा, चोर निजला नाडोनी भागा, चोर निजला नाडोनी नाडोनी भागा, हरे चोर निजल्या लाडोनी बागा चोर निजल्या लाडोनी भागा हरी चोर निजल्या लाडोनी बागा रे.
थोर निजल्याने लाडोनी भागा, हे रे पांडुरंगा देवा पंढरीच्या राया, अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, विठ्ठला पांडुरंगा, हे मायबा पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा रे, अरे विठ्ठला, अरे आता जागर बाई जागर बाई जागर बाई जागर बाई.
वा, वाजवा एकदा जोरदार टाळ्या. आणि टाळ्या जर वाजवा तर जोरास वाजा. टाळ्या वाजाय का तुम्हाला इथं टोल नाका आहे का? नाही ना? मग जोऱ्यास टाळ्या वाजवायच्या मोकळ्या मनाने, कारण तुम्ही टाळ्या वाजवणे म्हणजे आम्हाला दिलेला आशीर्वाद असतो. हा, म्हणून टाळ्या वाजवताना अशा मोकळ्या वाजत जायच्या, म्हणजे मला बी कळन तुम्ही झोपल्यात का जागे येता काय. <laughs> अतिशय सुंदर प्रमाण दिलं. आता जागा रे भाईनो जागा, अतिशय गोड प्रमाण दिलं बरं. एवढे सुंदर साथसंगतीवाले आहेत, नाहीतर एवढी भारी साथसंगत भेटणं फार कठीण होऊन जातं. आता आम्ही बाहेर गावी गेल्याच्या नंतर पाहतो, कीर्तन म्हणलं की चार गावचे चार बोलावे लागतात आणि बोललं की कोण कसं कोण कसं आपल्याला काही माहीत नसतं. आणि एक दिवस एक जण मला असंच म्हटलं, ताई मला तुमचं कीर्तन करायचं आहे काल्याचं. म्हटलं करते म्हणे कीर्तन. तो म्हटला, ताई पण आमचा नामजप सप्ताह होता, आम्हाला फक्त आणि फक्त काल्याचंच कीर्तन करायचं आहे. माझ्या आयुष्यातलं माझं पहिलंच काल्याचं कीर्तन. मी म्हटलं हा करते दादा, पण तुम्हाला जरा बाहेरचे गायक वादक मंडळी सांगावे लागतील. ते म्हणले, ताई तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका म्हणे, बाहेरचे तर काही सांगतोच म्हणे दोन चार जण, पण गावातले बी काही आमचे वयस्कर मंडळी आहेतच की, ते राहतील ना उभा टाळासाठी. आणि मग कीर्तनाला गेले नंतर त्यांना म्हटलं बोलवलं का बाहेरचे मंडळी, भजनी मंडळी? ते म्हणले, ताई माफ करा बरं, एक जण सासूरवाडीला गेलं म्हणे बायकोला आणायला आणि तिकडंच राहिला, दुसरा जण कुठं गेला तेच माहीत नाही, आणि तिसरा कुठं गेला हेच माहीत नाही, सगळे गायब झाले, कुणी आलं नाही. म्हणलं आता काय करायचं मग, कीर्तन करायचं का नाही?
ते म्हणले ताई आमच्या गावातले काय 80 ते 85 वर्षाचे आजी आजोबा आहेत नाही उभा राहिला पाठीमागं. आणि काल्याचं कीर्तन होतं महाराज, मी प्रमाण दिलं की रंगानी रांगत गुलगुला बोलत. माझ्या पाठीमागं म्हणणारे बाबा जरा वयस्कर होते, ते म्हणायला लागले की रंगानी रांगत गंगुला बोलत.
रामकृष्ण.
मी म्हणलं बोलू द्या आता, कुणाला बोलायचंय त्याला बोलू द्या, म्हणलं म्हणा तुम्ही काहीतरी. मी दुसरं प्रमाण दिलं की शिव भोळा चक्रवर्ती आणि त्याचे पाय माझे चित्ती. माझ्या पाठीमागं म्हणणाऱ्या बाबांचे जरा कान जरा कामातून गेले होते, ते म्हणायला लागले शिव भोळा चक्रवर्ती त्याची माय माझी चुलती. म्हणजे लोकांनी शब्द पण आपापल्या पद्धतीने एवढे परफेक्ट बसून घेतले ना महाराज, टेन्शनच राहिलं नाही. पण आज तसं नाही बरं का. एवढे सुंदर प्रमाण, टाळकरी, पखवाजवादक त्यांच्यासाठी एकदा पुनश्च जोरदार टाळ्या. हा, अतिशय छान सुंदर प्रमाण दिला. आता जागा रे भाईनो जागा, आता तरी भगवंताच्या चिंतनाला लागा मायबाप. जागा करून संत महात्मे आपल्याला वेळोवेळी सांगतात की जागं व्हा. कशा कशाच्या ठिकाणी धन, दारा, पुत्र आणि जन. पहिलं म्हणजे धनाच्या ठिकाणी जागे राहा. तुम्ही कोणत्या मार्गाने पैसा कमवता आणि तो कमवलेला पैसा तुम्ही कुठल्या मार्गाने खर्च करता याच्याकरता जागं राहा. खरं सांगू, माणूस आयुष्यभर धन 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 करत राहतो, मग मेल्याच्या नंतर त्याच माणसाच्या आयुष्याच्या शेवटच्या पत्रिकेवरती निधन लिहावं लागतं, ही फार मोठी शोकांतिका आहे.
वा
मग धन कमवत असताना असं कमवत, जोडून या धन उत्तम व्यवहारेन उदास विचारे वेच करे.
वेचकर
हा वेच आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला कळायला पाहिजे. दारा, दारा म्हणजे पत्नी. पत्नी आपल्याला परमार्थ करून देते का, आपल्या गळ्यामध्ये ते आपल्याला माळ घालून देते का, याच्याकरता जागं राहा. तिसरा म्हणजे पुत्र. पुत्राकरता कसं जागं राहायचं? नामदेव महाराज सांगतात की या विश्वामध्ये मदलसा नावाचे काही होऊन गेले आहे. काय नाव आहे तिचं? मदालसा. तिला 4 लेकरं होती. तिने काय करावं? त्या चारही लेकरांना घ्यावं, झोळीमध्ये टाकावं. पण झोळीमध्ये टाकत असताना तिने आपल्या बाळाला उपदेश केला. काय उपदेश केला? प्रपंच जरी सुख जोडे तरी का सेविते गिरीकडे, राज्य टाकूनही गेले थोडे ते का वेडे म्हणावे. मुलांनो, तुमचा राजघराण्यामध्ये जन्म झालेला आहे, तुमची आई मी महाराणी आहे आणि तुमचे वडील हे सार्वभौम राजा आहेत. पण राजा असताना मी तुम्हाला उपदेश करते की तुम्ही या संसारामध्ये राहू नका. संसार हा पदोपदी त्रास देणार आहे. हा उपदेश कोणी कुणाला केला? मदालसा नावाच्या आईनं तिच्या लेकरांना केला. पण आताची आई करते का? नाही करत महाराज. आजकाल उपदेश आपण करत नाही, योग्य संस्कार लावत नाही, म्हणून तर आपल्या नशिबाला शेवट म्हातारपणात ही भोगायला येतं.
मग विचार करून आपण आपल्या मुलाला योग्य संस्कार लावा. चौथं म्हणजे जन. जन म्हणजे समाज, कारण समाज हा एवढा चांगला आहे. समाज हा आपल्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतो, पण आपलं थोडं काही चुकलं ना महाराज, तोच तळ हाताचा फोड असा वाकडा करत असतो. म्हणून त्याच्यासाठी जागे राहा आणि यासाठी जागे राहिले तर निश्चित तुमचा परमार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवंताने आपल्याला मुळात हा नरदेह दिलाय ना महाराज, भगवंताचं चिंतन करण्यासाठी. एवढे उपकार भगवंताने या देहावरती केले मायबाप, आठवलं म्हणून सहज सांगून जाईल. एक वेळेस 80 ते 85 वर्षाच्या आजोबांना हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर हृदयाचं ऑपरेशन करायचं होतं. 3 दिवसामध्ये हृदयाचं ऑपरेशन सक्सेस झालं. चौथ्या दिवशी आजोबांना घरी सोडवायचं होतं. 3 दिवसाचं 7 लाख रुपये बिल झालं. ते बिल ऐकून बाबा रडू लागले. बाबांचे डोळे भरून आले. त्यावेळी डॉक्टर साहेब म्हणतायत, बाबा का रडताय? अ बिल जास्त झालं म्हणून रडताय? तुम्हाला जर एवढंच वाईट वाटत असेल ना बाबा, तर 1 लाख रुपये बिल मी कमी करतो, फक्त 6 लाख रुपये बिल घेतो बाबा, पण तुम्ही रडू नका. त्यावेळेस ते बाबा सांगतात, डॉक्टर साहेब माझ्याकडे फार संपत्ती आहे म्हणे, 7 लाख काय, मी तुम्हाला 15 लाख रुपये द्यायला तयार आहे, याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही डॉक्टर साहेब. फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतं की तुम्ही 3 दिवस माझ्या हृदयाचा सांभाळ केला, माझं हृदय सांभाळलं डॉक्टर साहेब, तर 7 लाख रुपये बिल घेतलं तुम्ही माझ्याकडून. 80 ते 85 वर्ष झालं त्या भगवंतानी माझ्या हृदयाचा सांभाळ केलाय, अजून 1 रुपयाचं बिलसुद्धा पाठवलं नाही ना, एवढे उपकार भगवंताची या देहावरती आहेत. आणि खरंच भगवंतानी बिल घ्यायलाच पाहिजे होतं महाराज. जे भगवंताचं नामस्मरण करत नाही ना त्यांच्याकडून बिल घ्यायलाच पाहिजे होतं, पण नाही, भगवंत कृपाळू आहे, कृपावंत आहे. एवढे भगवंताचे उपकार आपल्यावरती आहेत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की अखंड त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करा, आषाढी पंढरीची वारी करा. श्री संत नाथ महाराज सांगतात, जगद्गुरु तुकोबारायांनी वारी केली, नाथ बाबांनी वारी केली. तुकोबाराय आजारी पडले, पंढरपूरला जाता येत नाही. मग तुकोबारायांनी विनंती केली. काय विनंती केली? एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. देवाला तेवढा माझा नमस्कार सांगा म्हणे. वारकरी पंढरपूरला गेले, पंढरीचा निरोप सांगितला. देवानं गरुडाला पाठवलं. गरुड आल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबारायांनी हम हम गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी.
हेवी वेळो वेळा डोई,
हे वेळा डोई,
हेवी वेळो वेळा डोई आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी,
वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी.
गरुडाचे पायी आणि ठेवी वेदोवेदा गरुडाच्या चरणात नतमस्तक झाले. गरुड म्हणले, चला तुम्हाला देवानं पंढरपूरला बोलवलंय. जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, मी येणार नाही, जोपर्यंत भगवंत इथं येत नाही तोपर्यंत मी येणार नाही. मग काय करायचं? रिटर्न जायचं आणि देवाला घेऊन यायचं. गरुड माघारी गेलं, देवाला म्हणायला लागलं, देवा जगद्गुरु तुकोबाराय येत नाहीत, काय म्हणतात? म्हणे तुम्हाला बोलवले. आता देवालाच प्रश्न पडला, ऐसा सांडोणी सोहळा मी का पडेल निराळा. एवढा मोठा सोहळा सोडून पंढरीची वारी, एवढा मोठा सोहळा सोडून मी कसं तुकोबारायांकडे देहूला जाऊ? देवानं रुक्मिणी मातेचा सल्ला घेतला. रुक्मिणी, जगद्गुरु तुकोबाराय देहूला बोलवतायत म्हणे, काय करावं? रुक्मिणी माता म्हणली, देवा तुम्ही बिनधास्त जा, हे पंढरपूर सांभाळायला मी खंबीर आहे. बघा बरं का तवाची रुक्मिणी आणि आताची रुक्मिणी काय म्हणली असती हे नाही सांगितलेलंच बरं आहे. ती रुक्मिणी माता म्हणली, देवा तुम्ही बिनधास्त जा, हे पंढरपूर सांभाळायला मी खंबीर आहे. आणि मग देव पंढरी सोडून देहूला आले आणि आल्याच्या नंतर आवडीनं जगद्गुरु तुकोबारायांना प्रश्न केला, का हो महाराज कुठेही तुमचा देव? त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आवले वर बघ. वर बघितलं तर काय दिसलं? महाराज सांगतात, पिवळा पितांबरा कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी, गरुडावर बैसोनी
माझा कैवारी आला.
देव आले आणि आल्याच्या नंतर तुकोबारायांना जेवढा त्रास होत होता ना, सगळ्या त्रासातून मुक्तता करून टाकली. मग जगद्गुरु तुकोबाराय उठून उभे राहिले आणि सांगितलं, देवा अरे आयुष्यभर तुझी वारी केली म्हणे, एक पिढ्या नाही तर 8 पिढ्या मी तुझी वारी केली, या जन्मात तू माझी वारी चुकू दिली नाही, अशी कोणत्याच जन्मात तू माझी वारी चुकू देऊ नको. म्हणून पंढरीचा वार करी आणि वारी चुकू न दे हरी. मग महाराज म्हणतात आषाढी कार्तिकी वारी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडून झालीच पाहिजे, त्याच्या इतकं पुण्य दुसरं कशाच आहे महाराज. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, तो भगवंत विटेवरती हात घेऊन आपली वाट पाहतोय पंढरपूरला.
दिनाचा
म्हणून महाराज म्हणतात ही वारी आपल्याकडून झाली पाहिजे. अभंगाचं तिसरं चरण.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीची वारी.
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 साधन निर्धारी अनगाई, साधन निर्धारी अनगाई.
साधन निर्धारी आन नाही, साधन निर्धारी आन नाही.
तुळसी माळ गळा, गोपीचंदन टिळा, गोपीचंदन टिळा. तुळसी माळ गळा, गोपीचंदन टिळा, गोपीचंदन टिळा.
तुळसी माळ गळा, गोपीचंदन टिळा, गोपीचंदन टिळा. तुळसी माळ गळा, गोपीचंदन टिळा,
गोपीचंदन टिळा, गोपीचंदन टिळा.
महाराज सांगतात आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. मग अखंड ज्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करतात, गयामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घालतात, भाळावरती गोपीचंदनाचा टिळा लावतात, वारकऱ्यांविषयी अंतकरणामध्ये कळवळा ठेवतात, आषाढी कार्तिकी वारी करतात, ते संपूर्ण जगामध्ये वंदनीय असतात. म्हणून वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार एकदा सर्वांनी असे ताईटवर हात करायचे, असे वाकडे करू नका, सरळ करा सरळ. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई
हो
फक्त टाळ, पखवाज, टाळी, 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 टाळ, ठोक, ठोक, ठोक. टाळी, टाळी, टाळी. सरळ हात करा वरती सर्व महिलांनी. जनश्रोत्यांचं दर्शन घेण्याचा योग मला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपलं गाव फार पावन आहे, पुनीत आहे, कारण भगवान शिवजी आपल्या गावामध्ये वास्तव्य करत आहेत. खऱ्या अर्थाने अतिशय सुंदर कणाकणामध्ये भगवान शिवजी आपल्या येथे विराजमान आहेत. कारण या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दैवत जर कोणतं असेल तर ते म्हणजे भगवान शिवजी आहेत. वारकरी संप्रदायाची स्थापना जर कुणी केली असेल तर ती म्हणजे भगवान शिवजींनी केली. वारकरी संप्रदायाची सगळ्यात पहिली वारी भगवान शिवजींनी केली. म्हणून रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात आणि त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. एवढं वैराग्यवान व्यक्तिमत्व आहेत महाराज भगवान शिवजी. शिवजींच्या बाबतीत जर विचार केला तर समुद्र मंथन झालं. समुद्र मंथनातून अनेक रत्न त्या ठिकाणी बाहेर आले. सगळ्याच देवांनी चांगल्या चांगल्या गोष्टी घेतल्या, पण भगवान शिवजींच्या वाट्याला आलं ते फक्त आणि फक्त विष. भगवान शिवजींनी ते विष प्राशान केलं, पण ते विष असं होतं महाराज, ते विष खालीही जात नाही आणि वरही राहत नाही.
कंठामध्ये राहिलं. भगवान शिवजींच्या अंगाचा दाह होऊ लागला आणि त्या विषाने भगवंताचा कंठ हा निळा पडला. तेव्हापासून नीलकंठ असं नाव पडलं. एवढं भगवान शिवजींचं वास्तव्य आहे, एवढं आराध्य भगवान शिवजी, त्यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी सुखाने नांदत आहोत. म्हणून सर्वांनी एकदा त्यांचं भजन करायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर
हर हर भोले
नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय,
हर हर
मानकेश्वराय शिव मानकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. म्हणून या ठिकाणी झालेली कीर्तनरूपी सेवा भगवान शिवजींच्या चरणी नतमस्तक होऊन विराजमान करते. तुम्हा सर्व सज्जन श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कीर्तनरूपी सेवेला पूर्णविराम देते. जे जे काही चुकले असतील ते माझ्या अल्पबुद्धीचे दोष समजून, तुमची स्वतःची मुलगी समजून मला माफ करा. ज्याला एक मुलगी असेल त्याने मला दुसरी समजा, ज्याला दोन असतील त्याने मला तिसरी समजा, ज्याला तीन असतील त्याने मला चौथी समजा आणि ज्याला मुलगीच नाही त्याने मला दत्तकच घेऊन टाका.